देशाच्या सैन्यानं पुलवामा घटनेचा बदला घेतल्याबद्दल रामलाल चौक इथं जल्लोष करण्यात आला.
जम्मू काश्मीरमधील पुलवामा इथं दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात 44 जवान शहीद झाले होते. जगभरातून याचा निषेध करण्यात आला, तर भारतात तीव्र प्रतिक्रिया उमटून दहशतवादी तसंच त्याला प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवावा अशी भावना व्यक्त झाली. पुलवामा घटनेचा बदला घेण्यासाठी तसंच दहशतवाद्यांच्या कारवायांना पायबंद घालण्यासाठी आपल्या हवाई दलानं एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केला, 300 अतिरेक्यांचा खात्मा केला. याचा शहरातील रामलाल चौक परिसरात मोठा जल्लोष करण्यात आला. शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे, पालिका सभागृह नेते संजय कोळी, IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, सचिन खरात, नागेश खरात, अनिल वाल्मिकी, रोहित खताळ, लहू गायकवाड, बिरजू कचरे, नगरसेवक सुनील कामाठी, अमर पुदाले, प्रकाश घोडके आदींची यावेळी उपस्थिती होती. वंदे मातरम, भारत माता की जय, शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी परिसर भारावला.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत माता के वंदे वंदे मातरम मातरम वंदे मातरम. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान.
दरम्यान फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली. आपल्या भावना व्यक्त करताना मान्यवरांनी संपूर्ण देश सैन्य दलाच्या पाठीशी असून पाकिस्तानला कायमस्वरूपी अद्दल घडवावी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
12 दिवसापूर्वी या भारत मातेच्या पाठीत पाकिस्तानने गद्दारी करून खंजीर खुपसला आणि आपले CRPचे 48 जवान यांच्यावर बॉम्ब हल्ला करून ते शहीद झाले. पण या देशाचे पंतप्रधान आणि या देशाची फौज आणि वायुदल यांनी काल रात्री दाखवून दिलंय, उद्या 13वा आहे, पण 13 दिवसाच्या आत पाकिस्तानमध्ये घुसून तिथं हल्ला करून जवळजवळ 400 अतिरेकी मारलेले आहेत.
पाकिस्तानला आम्ही सांगू इच्छितो की पूर्वीचा भारत आता राहिला नाही. तुम्ही एक मारला तर आम्ही 100 मारू, ही ताकद या सरकारने आणि फौजीने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ह्याच्या पुढं देशांतर्गत किंवा देशाच्या बाहेरचा शत्रू फार विचारपूर्वक या देशाच्या विरुद्ध पाऊल उचलेल असं मला वाटतं. एक देशप्रेमाची लाट आजच्या ज्या वायुसेनेने हल्ला करून जे दाखवून दिलंय की भारत देश या देशाकडे वाकड्या नजरेने बघाल तर कदापि तुम्हाला सोडणार नाही.
प्रथम मी इंडियन आर्मी भारतीय वायुदलाचे हार्दिक अभिनंदन करतो. 2016मध्ये सर्वप्रथम उरी अटॅक झाला. उरी अटॅक झाल्यानंतर भारतीय सैन्याने आपला एकही सैनिक खर्ची न पाडता सक्सेस असा सर्जिकल स्ट्राईक केला. परवाच्या 14 तारखेच्या पुलवामाच्या अटॅकच्या नंतर आज 10 दिवसां 14 दिवसांचा एक 13 दिवसांचा अंतर ठेवून आजही आपल्या भारतीय वायुदलाने जी मोहीम सक्सेस केलेली आहे, 3 वाजता पहाटे ऑपरेशन सुरू झालं, परत 7 ते 8 वाजता आपले सैनिक नाश्त्याला आपल्या जागेवर होते. एकही सैनिक खर्ची न पाडता वायुदलाने जी कमान सांभाळलेली आहे या मिशनमध्ये, त्या बाबतीत मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि पाकिस्तानला एक सर्व सामान्य भारतीय नागरिकांकडनं एक इशारा देतो की आता हा पूर्वीचा भारत राहिलेला नाही आहे. ये नया हिंदुस्तान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी.
वायुदलाचं भारतवासियांकडून आभार मानतो. हिंदू धर्मामध्ये 12-13 दिवस हा सुतक म्हणून पाळला जातो आणि 14व्या दिवशी आपण कामाला लागतो. तसेच 14 दिवसापूर्वी भारतावर जो काही दुःखाचं डोंगर कोसळलं होतं, त्या डोंगरचा कोसळा उचललेलं, त्याला प्रत्युत्तर म्हणून काल मोदीजींनी जे सर्जिकल स्ट्राईक केलं, 44च्या बदले 350 जणाला मारलं, त्याबद्दल मोदींचं मी मनापूर्वक आभार मानतो. बोलो भारत माता की जय.